भारतीय जनता पार्टी लोकशाही मूल्य जपणारा पक्ष आहे. त्या ह्याच्यात पक्षांतर्गत लोकशाही पद्धतीने काल प्रत्येक कार्यकर्ता पदाधिकाऱ्याचं मत जाणून घेतलं आणि ते करत असताना अनेक वर्ष आम्ही पक्षात काम करतो. प्रत्येकाच्या समर्थनात काही कार्यकर्ते असतात, त्यांचं नेतृत्व ते मान्य करत असतात, त्यांचे विचार त्यांना पटत असतात. अशा पद्धतीने असे उत्साही असणारे कार्यकर्ते सोशल मीडियाला आत्ता असणारी एकंदरीत प्रतिसाद बघता त्या ठिकाणी ते त्यांच्या पद्धतीने त्यांच्या भावना व्यक्त केल्यात. हा लोकशाही जपण्याचाच विषय आहे. ह्याच्यात कुठल्याही प्रकारची ही जी काय स्पर्धा आहे हेल्दी आहे. ही उमेदवारी जाहीर होईपर्यंत असणार आहे. एकदा उमेदवारी जाहीर झाल्यानंतर त्या ठिकाणी कमळालाच प्राधान्य देऊन भारतीय जनता पार्टीचा उमेदवार निवडून आणण्याकरता प्रत्येक कार्यकर्ता काम करेल. नाही नाही अशा पद्धतीचे कुठल्याही पद्धतीची डोकेदुखी हे मीडियाने दिलेल्या त्यांच्या पद्धतीने दिलेल्या बातम्या त्याच्यात शेवट ते त्या जो तो ज्याचा त्याचा अँगल हा योग्य असतो, त्या अँगलविषयी मला काही बोलायचं नाही. परंतु माझ्यात आणि शहराध्यक्षांच्यात कुठल्याही पद्धतीचं अंतर नाही. आमची जी स्पर्धा आहे ती अतिशय निकोप आहे. की प्रत्येकजण काम करतो, त्याची इच्छा असणं हे स्वाभाविक आहे. त्यामुळे प्रत्येकाने त्याच्या त्याच्या पद्धतीने उमेदवारी मिळेपर्यंत प्रयत्न करण्यात कुठल्याही प्रकारची हरकत नाही.